श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या होळीला पिंपळाच्या झाडाखाली ही एक वस्तू गाडायची आहे की ज्यामुळे तळतळाट, हाय, शिव्या, श्राप यांपासून आपली मुक्तता ही होत असते. यासोबतच सर्व प्रकारचे त्रास हे नाहीसे होऊन आपल्या असंख्य इच्छा या पूर्ण होत असतात. तळतळाट, हाय आणि श्राप केव्हा लागतो? तर ज्यावेळी आपण मनुष्ययोनी मध्ये जन्म घेतो, मनुष्ययोनी ही 64,000 योनीनंतर आपल्याला प्राप्त होते आणि या योनीमध्ये आपण जन्म घेतल्यानंतर 64,000 ज्या आपल्या योन्या होत्या त्या योन्यांमध्ये आपण जे काही कळत न कळत आपल्या हातून पाप घडलेलं असेल तर त्या सर्व पापांचं प्रायश्चित्त हे आपल्याला मनुष्य योनीमध्ये येऊन करायचं असतं. आणि त्याच्यासाठी काय होतं बऱ्याचदा की आपण गेल्या जन्मी जर एखाद्याचा तळतळाट घेतला असेल किंवा या जन्मी देखील एखाद्याचा तळतळाट केव्हा लागतो, एखाद्याचा घास आपण तोंडचा घास जर ओढला आणि स्वतः खाल्ला म्हणजेच काय, तर एखाद्याची जमीन किंवा एखाद्याचे पैसे बुडवले किंवा एखाद्या व्यक्तीचा एखाद्या वस्तूवरती अधिकार असेल मात्र ती आपण कपटयुक्तीने जर एखाद्या जन्मी घेतली असेल तर यामुळे आपल्याला तळतळाट आणि श्राप देखील लागत असतात. यासोबतच आपल्याला काही अशा व्यक्ती असतात की ज्या खूप शिव्या देतात, श्राप देत असतात, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अफरातफर व्हायला सुरुवात ही होत असते. सुखानं चाललेलं जे आयुष्य असतं ते पूर्णपणे विस्कळीत होऊन जातं आणि यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला तळतळाटापासून, हाय आणि श्रापापासून ही मुक्ती मिळेल. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे खडीसाखर. एक छोटी वाटी खडीसाखर घ्यायची आहे. नंतर थोडी तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे समप्रमाणामध्ये खडीसाखर, तांदूळ, बदाम आणि गहू प्रत्येकी छोटी जी वाटी असते आपल्यात एकदम लहान असेल अशी वाटी भरून घ्यायची आहे. नंतर हे सगळं साहित्य एकत्रित करून बारीक करून घ्यावं. यानंतर यामध्ये गाईच्या तुपाचे 3 चमचे घालावे आणि हे जे मिश्रण आहे ते एकत्रित करून घ्यायचं आहे. याच्यानंतर सुकलेला एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजेच गोटा खोबरे घ्यायचा आहे आणि ते जे खोबरे आहे म्हणजे गोटा जे आपण म्हणतो गोटा खोबरे, एखाद्या काही काही ठिकाणी गट्टू सुद्धा म्हटलं जातं. या नारळ एखादा नारळ असा बघायचा आहे की ज्यामध्ये पाणी नसेल आणि नंतर तो नारळ फोडायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गट्टू निघेल किंवा तुम्ही दुकानातून गट्टू सुद्धा घेऊन येऊ शकता. नारळाचा गट्टू मागायचा, ते दुकानदार तुम्हाला देतील. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे सहज भेटून जाईल.
तर हे आणल्यानंतर याचे दोन समान भाग झाले पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला कापायचा आहे. हा जो गट्टू आहे तो मधोमध कापायचा आहे. जर असं करू शकत नसाल किंवा तुमच्या जवळपास हे जर भेटणार नसेल तर अशा वेळी तुम्हाला दोन खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या आहेत आणि या घेतल्यानंतर या दोन्ही वाट्यांमध्ये किंवा जो गट्टू तुम्ही कापलेला असेल त्याच्या दोन समान वाट्या तयार होणार आहेत. या वाट्यांमध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते संपूर्ण घालायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित घातल्यानंतर या दोन्ही वाट्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित धरायच्या आहेत, पकडायच्या आहेत एका हाताने आणि नंतर दुसऱ्या हाताने लाल कलावा जे आपण रक्षासूत्र हातामध्ये बांधतो ते रक्षासूत्र या गट्टूला पूर्णपणे गुंडाळून घ्यायचं आहे. एवढं गुंडाळून घ्यायचं आहे की अजिबात गट्टू दिसला नाही पाहिजे. याच्यानंतर आपल्या मनातील चांगल्या इच्छा बोलायच्या आहेत. जर कुणाचा तळतळाट लागला असेल, शिव्या किंवा श्राप हाय लागली असेल तर त्यातून माझी मुक्तता करा नारायणा, श्रीधरा माधवा कृपा करा, हा जो त्रास आहे या त्रासांपासून माझी मुक्ती होऊ द्यात. हे सर्व त्रास जे आहेत मी आता सध्या भोगत आहे ते सर्व त्रास नाहीसे होऊ द्यात. काय होतं, हे जर त्रास तुम्हाला असतील तर अशा वेळी म्हणजे एखाद्याचा तळतळाट श्राप लागला असेल, हाय लागली असेल तर अशा वेळी कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, घरामध्ये सतत भांडणे होत असतात, काही ना काही कुरबोडी सतत चालत असतात, कोणत्याही कामामध्ये कधीही यश मिळत नाही. असा त्रास जर तुम्हाला वारंवार होत असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचाच करायचा आहे. कारण आपल्याला माहीत नाही, या जन्मी जरी आपल्या हातून काही घडलं नसेल तर गेल्या जन्मीचे जे काही दैन्य, कोप, ताप असतात त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला हा जन्म प्राप्त झालेला असतो. आणि या जन्माचं सार्थक होण्यासाठी किंवा हे जे तळतळाट श्राप आहेत याच्यापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ही प्रार्थना करून झाल्यानंतर ही जी वस्तू आहे ती आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक छोटासा खड्डा खाणून त्यामध्ये गाडून पुरून यायची आहे. आता हे गाडत असताना किंवा पुरत असताना हा पूर्ण जो तुम्ही उपाय कराल हा करत असताना कुणाशीही बोलायचं नाही. हे ज्यावेळी तुमचं पूर्णपणे होईल म्हणजे ज्यावेळी तुम्ही आता छोटासा खड्डा खणणार आहात आणि त्याच्यामध्ये हे साहित्य जे आहे, ही जी वस्तू आहे ती गाडून पुरून ठेवणार आहात, अशा वेळी काय करायचं आहे, खड्डा खणून झाल्यानंतर स्वतःवरूनच तो जो गट्टू आहे, जो तयार केलेला गट्टू आहे तो स्वतःवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. स्वतःच्या स्वतःच उतरलात तरी देखील चालेल, दुसऱ्याकडून उतरवून घेतलात तरी देखील चालेल. आणि नंतर लगेच आपल्याला त्या खड्ड्यामध्ये गाडून ठेवायचं आहे, पुरून व्यवस्थित यायचं आहे.
आणि येताना देखील बोलायचं नाही, हा उपाय करत असताना देखील बोलायचं नाही. अतिशय शांततेत हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे हे सर्व प्रकारचे त्रास जे तुमचे आहेत ते नष्ट होऊन पूर्णपणे तुम्हाला भगवंताची, वासुदेवाची, श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपाही भेटत असते. याच्यासाठी न विसरता उद्याचा हा महा उपाय नक्की करा. आणि हा जो अनुभव आहे म्हणजे हे जे त्रास आहेत ते तुमचे कमीत कमी 3 महिन्यामध्ये पूर्णपणे नाहीसे होतात. हे बरेच स्वामी सेवेकरांचा अनुभव आहे जो तुम्हाला देखील आल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.